ऊस ऊस तोडत असल्यामुळे ते त्यांचं काय स्थलांतर इकडे तिकडे होत आहे, पण ते काय मनुष्यावरती हल्ला करत नाही. जे मनुष्यावर हल्ला करणारे प्राणी होते ते प्राणी तो बिबट पकडला गेलेला आहे तळोद्यामध्ये आणि त्याला आपण त्याला काय केलेलं आहे, नाशिकमध्ये नाशिकमध्ये बंद केलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याकडे माणसाला काय हल्ला करण्यासारखे प्राणी नाहीत आणि बकरी वगैरे जनावर जर हल्ला केला तर आपल्याला शासनामार्फत वन विभागामार्फत त्याची नुकसान भरपाई भेट भेटून जाते. एक तर तीस दिवसाच्या आत किंवा पंचेचाळीस दिवसाच्या आत तुमच्या खात्यावरती पैसे पडून जातात. तसे आपले जवळचे कर्मचारी वगैरे तर सरपंच वगैरे नेहमी त्यांच्याशी आमचे संबंध असतात. कुठे असं जर हल्ला झाला तर तुम्ही आम्हा ते सरपंचाला किंवा पोलीस पाटलाला सांगितल्यानंतर ते लगेच आम्हाला फोन करून सांगतात. सकाळी पण असाच आपल्या राजमोहीमध्ये हल्ला झाला होता, तर आठ वाजेला त्यांनी कळवलं होतं, पण मयत झाल्यामुळे तर आम्ही थोडं लेट आलो. त्याच्या मयत गेल्याच्या नंतर आम्ही इथं पोहोचलो. तर हे हाही पंचनामा करून आपण याची तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई तुमच्या खा खात्यामध्ये टाकण्याची आपण प्रोसेस करून घेऊ.
अ, एका आठवड्यात असे दोन घटना झाली, त्याच्यावर आपण काय दोन शब्द बोलू?
आता वन्य प्राणी आहे पहा, आता आपल्याला मनुष्य आपल्याला मनुष्य हानी होऊ नये आपली प्रथम खबरदारी घेतो आपण, त्या त्याप्रमाणे प्रोसेस बी करतो. पण आता हल्ला होत आहे तर आम्ही तात्काळ पिंजरा लावण्याची व्यवस्था करू किंवा आम्ही वरिष्ठांना त्याचे त्याविषयी आम्ही माहिती देऊन काय निर्णय घेता येईल ते पाहू. तरी आपण वेळोवेळी या गाव गावामध्ये फिरून किंवा गावामध्ये फिरून आपलं वन्य प्राण्यापासून सुरक्षित कसं राहता येईल. तर शेतकरी वगैरे आता आपले गरीब लोक काय राहतात, शेतकरी कुठं शेताच्या बाजूला राहतात, झोपड्यामध्ये राहतात, तर थोडी आपले बंदिस्त जनावरं जे आहेत ते थोडी जाळी लावून बंदिस्त करण्याचा प्रयत्न करा. हे एक वेळेस खर्च होऊन जाईल पण आपली हानी टाळेल, की पैसे तर भेटून जातील आपल्याला, पण आपली पशु हानी टाळली जाईल. आणि बंदिस्त असल्यामुळे वन्य प्राणी आपल्या झोपडीकडे घराकडे येणार नाही. तसेच त्याप्रमाणे आपण काय थोडे लाईट वगैरे उजेड रात्री शेकोटी वगैरे पेटवलं तर त्या धुराच्या वासाने किंवा लाईटच्या उजेडाने थोडं शंभर टक्के तर नाही म्हणता येणार, पण कमीत कमी जिथे दहा वेळा येणार तिथे एक दोन वेळा कमी येण्याचा प्रयत्न होईल त्या ठिकाणी. तर अशी आपण काळजी घेणं आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य पण आहे. आणि त्याचबरोबर आमच्याकडनं जेवढे आप सहकार्य होईल तेवढं आम्ही आमच्याप्रमाणे सहकार्य करू किंवा गावामध्ये फिरून आपल्या लोकांची जनजागृती करू, वन्य प्राणी व मानव संघर्ष कमी होता होईल असे जनजागृती पण करण्याचा प्रयत्न करत राहू. रात्री बेरात्री आम्ही पेट्रोलिंग आमच्या चालतं अक्कलकुव्यामध्ये, इकडे बी फिरतो आपण. आपण बोकड ताल्यामध्ये दोन घटना झाल्या होत्या, त्यांची नुकसान भरपाई आपण अदा केलेली त्यांच्या बँक खात्यामध्ये गेलेली आहे. त्याच्यामुळे तशी तक्रारही कोणाची नाही, आपल्या गावातले लोक बी चांगले आहेत. तशी आपण काळजी घेणे, फक्त मनुष्यहानी होऊ नये किंवा इतर दुर्घटना होऊ नये याच्यासाठी आपण सर्व लहान मुलांना काळजी घेणे, रात्री अंधारामध्ये किंवा सकाळ सकाळ शौचालयास बाहेर रस्त्याच्या कडेला न पाठवणे एवढंच महत्त्वाचं. कारण वन्यजीव जो आहे, बिबट जो आहे, तो काय करतो, जे आपल्या कमरेपेक्षा लहान असतो, तर आपल्या खा लहान मुलांची फक्त काळजी घेणं महत्त्वाचं आहे की बसल्यानंतर तो तो बी शिकारीच्या शोधात असतो. शिकार करणं ते शिकार समजून किंवा ॲक्सिडेंटली अटॅक होता. आपण काय पाहतो की अचानक एखाद दिवशी मनुष्यावर हल्ला होतो, पण तो हल्ला न करता तो समोरासमोर आल्यामुळे अचानक ॲक्सिडेंटली हल्ला होतो. जसं आपण रस्त्यावर जातो, अचानक आपली गाडी दुसऱ्या गाडीला ठोकते, हे काय असतं, ॲक्सिडेंट म्हणतो. त्यामुळे वन्य प्राणी व मानवाचं त्याचप्रमाणे सहकार्य तसंच राहतं की अचानक आल्यानंतर घाबरल्यामध्ये तो अटॅक होऊन जातो. त्याच्यामध्ये ते अटॅक करण्याची भूमिका नसते. आपल्यापेक्षा वन्य प्राणी हे शंभर पटीने तीक्ष्ण आणि तेज आहेत. त्यांची ऐकण्याची, पाहण्याची आणि वास घेण्याची क्षमता ही तीव्र आहे. फक्त ॲक्सिडेंटली असे अटॅक होऊ नये म्हणून खबरदारी घेणे. रात्री बेरात्री आपण जर शेतीमध्ये कामं करत असाल तर मोबाईलचे गाणे लावणे, थोडा आवाज करत चालणे किंवा एकपेक्षा दोन दोन किंवा दोनपेक्षा ते अधिक लोक सोबत राहणे, एवढी आपण खबरदारी घेतली तर निश्चित वन्य प्राण्यापासून आपला बचाव होऊ शकतो. तसे आपल्या अक्कलकुव्यामध्ये यावर्षी तर एकही प्रकरण नाही आहे. तसे आमचे पूर्ण team R F O Lalit Gawali साहेब आहेत, तर राऊंड ऑफिसर आहेत, सर्व टीम आहेत. इथून आपल्या अक्कलकुव्यापासून तर नळगाव फाट्यापर्यंत कंटिन्यू गस्त चालते. तशी काही जर तुम तुम्हाला माहिती भेटली वन्य प्राण्याची वन्य प्राण्याची तर रात्री बेरात्री तुम्ही एनी टाईम कधीही कॉल करू शकता. आम्ही रात्री दोन तीन चार वाजेला कधी एनी टाईम आम्ही तुम्ही स्पॉटवरती हजर राहू शकतो.
म्हणजे आमचं म्हणणं का दुसरं काय नाही, म्हटलं काय रात्री एका माणूस वगैरे बाय माणूस गेला तर म्हणजे पिंजऱ्याची बंदोबस्त केली जाय.
चला, आम्ही आमच्या वरिष्ठाला सांगून पिंजरा लावण्याची व्यवस्था करून घेऊ.
हा, म्हणजे ते दुसरं काय नाही.
हो, आता इथं आपण राजमोहीला लावला होता, राजमोहीला पिंजरा लावला गेल्या अ, ल- छोटी राजमोहीला लावला होता. परत आपण पिपरी पाड्यामध्ये एक लावला होता. ताक एक ते दीड वाजेला आम्ही रात्री पिंजरा लावला होता. तशी पोझिशन नुसार जसं आहे तसं वातावरणानुसार आम्ही लावल्यास काय हरकत नाही.
कारण की हे जे गल्लीत आहे ना, तर आता फार वेळा झाले आहे,
दादा, नेहमी येऊ राहिला आहे.
हं?
फार वेळा झाले आहे गल्लीत, म्हणून सांगतो.
एक दिवस बी या माल्यावर कुदला होता आणि कोंबड्या तर दहा बारा खाऊन टाकले.
जास्त खाऊन गेल्या.
असं.
हम्म.
हे तुम्हाला सांगतो, घरात बी जातो, कधी कोणाला माणसाला काय झालं,
जास्त जास्त
नाही नाही, मनुष्यावरती काय हल्ला नाही होणार, पण आपण हो
अचानक अचानक
गोष्ट आहे.
आपण त्याविषयीच आपण जनजागृती करू.
कारण की तो मांसाहारी प्राणी आहे मग अ,
अचानक.
हा नाही, अचानक मग आपण तोच विषय घेतो.
हा, ते तर.
ऍक्सिडेंटली अटॅक होतो, त्याची बा नसत इच्छा नसताना अचानक अटॅक होता, त्याला ऍक्सिडेंटली अटॅक म्हणतात.
हा, मग ते.
आणि जे नॅचरली अटॅक करतात ते काय करतात, तळोद्याला आपलं म- मा- आता ग- गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी घटना झाल्या, लगातार एक ते सहा पाच सहा असे अटॅक झाले, ते नॅचरली अटॅक आहे. पण ऍक्सिडेंटली अटॅक म्हणजे अचानक कधीतरी एखाद्याला झडप मारणे किंवा बोच करणे, काहीतरी थोडी जखम करणे, असे ऍक्सिडेंटली अटॅक असतात. ते मानवनिर्मित असतात, अचानक समोरासमोर आल्यामुळे असे घटना होतात. नाहीतर ते सहसा प्रत्येक वन्य प्राणी तसा करत नाही. जवळजवळ शंभर मध्ये एकच वन्य प्राणी असतो. जसं आपल्या गावामध्ये काय असतं, शंभर लोकांमध्ये एखादा नास्तिक माणूस असतो, त्याच्यामुळे सगळ्या गावाला त्रास होतो. तसं वन्य प्राण्यामध्ये पण तसंच असतं की शंभर वन्य प्राण्यामध्ये एकच वन्य प्राणी असा असतो, त्याला आपण तसं जर आढळून आलं तर आमची आम्ही आमची कारवाई करू. तसंच नागरिकाचं सहकार्य असतं. पोलीस पाटील आहेत, आपले सरपंच आहेत, ग्रामपंचायत मेंबर आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, लोकसेवक आहेत, त्यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं.